मित्रांनो, आज आपण शेटफळे तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे आलेलो आहोत. ही दावण आपण बघत आहोत ती बाळासाहेब गायकवाड हे एक वेटरनरी डॉक्टर आहेत आणि त्यांच्या दावणीला आपण आज आलेलो आहोत. त्यांच्या दावणीला दोन वळू आहेत. एक गाईच्या नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे आणि एक आत्ताच नुकताच दात लावलेला खोंड आहे. तर ह्या मुलाखतीचे एक वैशिष्ट्य म्हणजे सांगायचं तर ते वेटरनरी डॉक्टरांची एक मुलाखत आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये मच्छर चावून कसे लंपी वगैरे किंवा लाळ्या खुरकत होतात, तर त्याच्यापासून काय आपण होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे आणि झाल्यानंतरही काय केलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल सांगितलं आहे. तर पाहूया अधिक माहिती मालकांकडून आणि ही मुलाखत शेवटपर्यंत बघा.
नमस्कार, तुमचं पहिलं आपल्याला नाव वगैरे सगळं सांगा.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर बाळासाहेब संभाजी गायकवाड, राहणार शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9921982093, 7559180248.
तुमच्या व्यवसायाबद्दल आपल्याला सांगायचं जरा.
मी व्हेटरनरी डॉक्टरचा व्यवसाय करतोय. 17 वर्ष झाले, 2008 पासून.
आणि खिलार पालन कधीपासून करता?
Khillar ही वाडवडिलांचाच व्यवसाय आहे. त्या 2-4 वर्षात जरा आम्ही जास्त त्याला प्रोत्साहन दिले.
आता मग तुम्ही जेव्हापासून करता तेव्हापासून कोणते कोणते वळ तुमच्या दावणीला झाले?
आमच्याकडे मेथावड्याचा सर्जाचा एक वळ होता, आमच्या घरच्याच गायचा होता. त्याला जवळजवळ एक 200 ते 250 गाया काढून आम्ही ते काल चैत्राच्या यात्रेत विकला. परत आता ह्यो बैल एक आम्ही खोंड नवीन घेतला होता लहानपणी. तो आता जवळजवळ एक 1.5 वर्ष झालं चालू आहे.
हा ह्याचं वय काय वगैरे?
त्याचं आता वय 4 वर्ष आहे.
मग घरच्या गायची पैदास चांगली का आपण विकत घेतलेली चांगली?
नाही, तसं काय नाही. कसं आहे, बाहेर आपण व्हिजिटला असल्यानंतर एखादं लय जातीचं प्युअर वाटलं तर आपण विकत आणायचं आणि ते बनवायचं. म्हणजे कातीला, कानाला, नजरेला, शरीराला, पायाला. आणि दुसरी गोष्ट राग आहे आणि शर्यत क्षेत्राला ह्याला डिमांड जास्त आहे.
ह्याचं वय काय म्हणजे दाती किती वगैरे काय?
ती 4 दाती आहे.
किती गाय वगैरे काय झाले?
ह्याला गाय आता जवळजवळ 1.5 वर्षात 400 गाया झाली त्या.
होय, दिवसातून मग किती गाय काढता एक?
तसं काय नाही, कधी 2 येते त्या, कधी 1 येते, कधी 1-2 दिवस नसते. तरी सरासरी ह्याला महिन्याला का नाही एक 25-30 25-30 गाय होते त्याला.
खुराक वगैरे काय आहे याला?
त्याला खुराक आहेच आपली शेंगपेंड, सातू, आट्याचं पीठ आणि आपली वैरण एक 2-3 नमुन्याची.
व्यायाम वगैरे काय याला?
आपलं शेती कामाला.
म्हणजे सगळे शेती कामं करता.
हा, शेती, ज्वारी बिरी सगळी पेरणी आहोत, सगळं चालू आहे.
मग ह्याला ह्याच्यासोबत मग असं बडाव बैल असतोय का आपलं?
नाही, गेला मध्ये विकलेला बैल होता ते ह्याच्यासोबत होता. परत आता ही खोंड आहे दुसरा इथं.
मग ह्याला आपल्याला शेती कामाला वगैरे झोपायला म्हणजे लहानपणापासून सवय लावता?
हा, 1.5 वर्षात असल्यापासून.
ह्याचा बाकीचं म्हणजे असं चालवणे वगैरे काय व्यायाम असतोय का?
त्याला चालवणे म्हणजे गाडीला झोपणे. आमचे 4 किलोमीटर शेत आहे रेबाच्या तलावापाशी, त्यातनं वैरण आणणे, स्वतः ते एक 2-3 तास काय एक एकरभर कुळवणे, पुन्हा येताना गाडी भरून आणणे, हे आमच्या पहिल्यापासून शेतीच आहे.
मग एका गायीसाठी रेट काय ठेवला?
1000 रुपये.
घरपोच वगैरे जातं का?
नाही, घरपोच नाही, का तर ही बैल मारतय. दुसरी गोष्ट पटकनात बैल ऐकत नाही आणि माणसं बी डबल लागतात, आपल्याकडे माणूस बळ नाही आणि त्यात माझा डॉक्टरकीचा व्यवसाय असल्यामुळे ते मला घडत नाही.
ह्याच्या वंशावळ वगैरे काय सांगता येईल का?
नाही, कसं आहे, मी विकत आणला होता आणि मी एका व्यापाऱ्या दावणी आणल्यामुळे ह्याचा काही वंशावळ माहित नाही आपल्याला, पण बैल जातीचा आहे म्हणून मी विकत आणला होता.
हा. हा, ते एक बरं केलं. म्हणजे कसं आहे, काय काय लोक सांगतात उगाच कुठल्या पण बैलाच्या नावासाठी, ते तुम्ही आपलं व्यवस्थित सांगितलं.
नाही नाही. हा
इथे येणाऱ्या शेतकऱ्यांना वगैरे बिनघोर येता येते की बैलाचे वासरं वगैरे कसे पडलेत?
हा, टॉप पडते.
व्यवहार वगैरे काय झालेत का?
व्यवहार झाले 60,000ला ऐकले ते 3-3 महिन्याचे. कोळ्यात दिलीप मारुती कोळेकर म्हसोबाच्या पायथ्याला आहे.
हम्म.
त्यानं 60,000ला 3 महिन्याच्या वासरू ऐकलंय आणि ती ऐकल्यानंतर आता मागल्या 4-5 दिवसात अजून ते डबल डाऊन घेऊन गेला.
होय. बर, आपलं म्हणजे वासरांचे म्हणजे हे काय खोंडबा जास्त पडते काय कालवडी वगैरे काय?
कसं आहे, 2 इस खोंड पडते ती आणि 1 इस कालवड पडते ती.
म्हणजे जास्त प्रमाण आपलं खोंडांचं आहे.
खोंडांचा. हा,
बरं बरं. ह्याचं म्हणजे आपल्याला वर्णन कराय काय काय?
त्याचं वर्णन म्हणजे बैल प्युअर धनगरी चालीचा चित्रा कोसा. दुसरी गोष्ट ह्याचं फाउंडेशन जाम आहे, परत शरीर लय फिट आहे, परत काठीला पाताळ आहे आणि राग मैदाळ आहे.
होय, म्हणजे गाय वगैरे काढताना काय दमवतो का?
नाही नाही, काय नाही. आणि बैल ह्यो वाया नाही अजिबात, पहिल्या बारीलाच आणि वेतनला लय जोरात आहे.
त्याच्या म्हणजे दिवसभर म्हणजे दिनचर्या काय असते सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत?
सकाळी उठलं का ह्याला पहिल्या उठल्या उठल्या ह्याला पेंट भरडा चारणे, परत पाण्याची बारडी ठेवणे, परत वैरण टाकणे, परत ती वैरण खाल्ली का परत पुन्हा इतर गाय आली का ती गायला ते रेतन करायचं, पुन्हा एकदा वैरण टाकायची, परत 1 वाजता एकदा पाणी लावायचं आणि पुन्हा संध्याकाळी 6 वाजता एकदा, एकला एकदा वैरण असते आणि संध्याकाळी 6ला एकदा आणि सकाळी एकदा.
त्यांचं लसीकरण वगैरे वर्षातून कोणती कोणती केली पाहिजे Khillar जनावराला?
त्याला घटसर्प, लाळ, लंपी हे 3 लशी ह्याला वर्षाला कायम शकतो आपण.
हा. म्हणजे लसीकरण करण्याचं म्हणजे गॅप किती असावं किंवा टायमिंग काय असावं?
नाही, ते मोसम नुसार पावसाळ्यात कसं असतंय, मेच्या जूनच्या टायमाला लंपीची लस येते, आता दिवाळीच्या टायमाला लाळीची लस येते, आता मोहरी जानेवारीच्या टायमाला घटसर्पाची लस येते.
हम्म. म्हणजे आता तुम्ही हे तीन जे सांगितले त्याच्यात म्हणजे जर समजा एखाद्या शेतकऱ्यांना नाही दिला तर आणि तो जर रोग वगैरे जर काय आला तर ते ओळखायचे कसे, लक्षणं काय काय असतात की समजण्यासाठी?
नाही, कसं आहे, लंपी झाला का अंगाला पूर्ण गाठी येते, त्या कांबळ सुचत्या.
हा.
परत दुसरी गोष्ट त्वचेवर सगळ्या वन उठते, खायचं बंद होतंय, ताप येतंय आणि परत लाळ आली तर तोंडाला फेस येतोय, पायात दुखवते ती.
हम्म. त्याच्यासाठी घरगुती उपाय वगैरे काय करता येतील का?
नाही, घरगुती उपाय कसा आहे तुमच्या ध्यानात आलं का, पहिल्यांदा रोग प्रतिबंधक ही आता काळाची गरज आहे.
हा
आता ती देशी शक्यतो लोकांनी बुडत चालले, त्याचा लवकर फरक पडत नाही.
हा हा. बर. ह्याचे पैदाशी वगैरे तुम्ही बघितलेत का म्हणजे घरच्या गायला वगैरे आहेत का?
हो, भरपूर घरच्या गायला कालवड आहे आपल्या, तुम्ही जाताना त्याचा व्हिडिओ करा.
बर.
आणि ह्याची पैदास लय भरपूर ठिकाणी आहे. तासगाव तालुक्यात एक 2-3 ठिकाणी लय जोरात खोंड आहे.
म्हणजे बाहेरून पण गाय येतात इथं?
हो, गाय येते त्या अगदी टॉप लेवलची आहे. आम्ही स्वतः मागतोय वळूसाठी, प्रति म्हणते आम्ही देत नाही.
जर हा हा. जर समजा बाहेर वगैरे गाय आली तर आपल्याला इथं राहण्याची वगैरे त्यांची सोय?
होय होय, सगळं व्यवस्थित आहे. जेवण खाणं द्यायचं. सकाळपारी लवकर जाते ते लांब आलेली. काय खटाव तालुक्यात एक दोन आलती.
गाय वगैरे लांबून वगैरे आली तर लोक म्हणतात की आमची गाय म्हणजे रिपीट येते वगैरे, तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
त्याच्यासाठी काय करतो आम्ही, संध्याकाळी इथं गाय आली, गाय संध्याकाळी आली की एक तास झाल्यानंतर तिला आम्ही औषध देऊन इंजेक्शन टोचून मग बैल धावतो. पुन्हा औषध पाजतो. सकाळपारी रिपीट सकाळपारी जाताना एकदा बैल धावतो.
त्यांना म्हणजे रिपीट यायचा चान्सेस कमी असतात.
हा, डबल होते. आज उद्या फुल माझा असताना घेऊन यायचं. आणि शक्यतो गाय माझा फुल असताना आणली का ती गाय गाब जादा लागते.
हा हा. मग किती तासानंतर गायला म्हणजे आणलं पाहिजे बैलाकडे?
गाय माझा आल्यापासून 18 तासाच्या आत.
18 तास म्हणजे माज केल्यानंतर किती तासानंतर आणले पाहिजे?
तुम्ही बघितल्यापासून नाही, गाय न माज केल्यापासून 18 तासापर्यंत तुम्ही जर बैल धावला तर गाब लागायचे चान्सेस जास्त आहेत.
हा. हा. आता आपल्याला ह्या खोंडाबद्दल माहिती द्या जरा. ह्याच्याबद्दल सांगा हे
हा खोंड दोन दाते आहे, तर तिकंडी लाईनचा आहे. जाडर बोबलतला धुमकोडचा जे बैल मेला, जाडर बोबलतला जे धुमकोडचा बैल मेला त्या बैलाची पैदास आहे.
जवळ आहे जरा. हा हा. हे घरच्याच गायचं आहे का विकत घेतलं?
घरच्याच गायचा आहे.
इथून तुम्ही गाय तिकडे घेऊन गेला होता?
हा, जाडर बोबलतला गाय नेली होती. नवीन धुमकोडचा जे तिकोंडी लाईनचा बैल आहे त्या बैलाची पैदास हे दुसरा झाला आहे. पण याला अजून आम्ही गायवर नाही सोडला.
ह्याला म्हणजे आता चालू करणार का?
नाही, चालू का बरं केला नाही का तर दोन बैल एकदम आपल्याला पुन्हा अवताल चालायला ताप देते आणि लोकांची जास्त मागणी त्या बैलावर आहे.
हा हा. हम्म.
त्यामुळे ह्याला आम्ही अवताला म्हणजे अजून ह्याला सवय लावली नाही, गुरावर न्यायलाच नाही गुरावर.
मग ह्याला मग भविष्यात चालू करणार आहे तुम्ही
भविष्यात चालू करायचा, पण ते शक्यतो कसं आहे, शक्यतो म्हणजे हे बैल जरी जमला तर आम्ही बैल विकणार आहे.
हम्म. म्हणजे विक्रीसाठी पण आहे आणि
हा, ह्या बैल विक्रीसाठी आहे. काय जमला शक्यतो आम्ही विकणार. हा दुसरा आहे.
म्हणजे हा पण वळूसाठी जाणार.
हा, वळूसाठी बी घेते ती शेती कामाला, परत शर्यत क्षेत्राला. म्हणजे कसं याला आम्ही वळू अजून चालू केला नाही. पण हे चौरंगी चालणारा बैल आहे.
हा हा.
माप बीप मोठा आहे, दणकट आहे.
म्हणजे तुम्ही शिकवलेला वगैरे आहे.
हा, शेती काम फुल चालू आहे. पण अजून गुराव काय आम्ही सोडला नाही. दुसरा आहे, दुसरा आता झालाय.
मग तुम्ही एवढं लांब गाय नेलती म्हणजे वळूमध्ये तुम्ही म्हणजे असं प्रत्यक्ष जाऊन बघितलं असेल ते.
नाही, काय झालं, तिकोंडी राजा दावायचा होता, पण तिकोंडीचा राजा मेला.
हा हा हा.
तिकोंडी राजा मेल्यानंतर मग त्याचा टॉप जाडर बोबलतचा बैल टॉप होता. त्याचं वासरू तिकोंडी राजाचं सगळ्यात टॉप जाडर बोबलच होतं नवीन धुमकोडचं. मग ती धावलं मी गायला.
हम्म. ते त्याचे घरच्या गायला पण वासरू म्हणजे चांगली होऊ शकते ती. विकत घेण्यापेक्षा जर घरच्या गायाची पैदास करून जर आपण वळू करायचं म्हटलं तर.
हा, पण ते कसं आहे, आपण जर वळू धावला चांगला, शक्यतो काय प्रॉब्लेम आहे मी तुम्हाला सांगू का, 75% लोक शेतकरी खिलार गायला बैल चांगला धावत नाही.
हा हा. हा
आणि जे 75% धावत नाही ते ना, ते कशा बाय धावत नाही, दुसरी कारण काय नाही, ती आळशी झाली. ती आळशी झाली, ती त्यास त्यांच्या घरी लागते.
हा.
365 दिवस गाई सांभाळते, पण एक दिवस गाईला देत नाही.
हम्म.
जोपर्यंत एक दिवस देत नाही तर 364 दिवसात गाई दंड देते पुन्हा.
हा.
ते हे आहे.
हा, गाय दंड देत्या, गाय दंड देत्या का तर फायदाच पडत नाही.
ते तुम्ही आता म्हणजे वेटरनरीज वगैरे करता, लोकांच्या म्हणजे घरी व्हिजिटला वगैरे जाता, तर त्यांना म्हणजे सांगता तुम्ही वळू भरा गायींना?
आता मी ज्यावेळी लोकांच्या तिकडे जातो त्यावेळी लोकांनी चांगला मार्ग सांगतो की तुम्हाला किती का ताप होईना, माझ्यात बैल असा विषय नाही, बैल कुठे बी तुम्हाला चांगला दिसेल तर गाय नाही.
हा
आणि का बरं माहितीये का, का तर तुम्ही केलेलं त्या वास गाईचं चीज होतंय आणि ते झालेली पैदास आहे त्याचं आयुष्य किती पिढ्या मोहर जाते त्यावर ते बदल होतोय.
हा.
आणि ते असं होतंय जे लोक ऐकते ते त्यांच्या दारात वासरू आहे, आणि ज्याला ऐकत नाही ते त्यांच्या दारात मालच नाही, वासरूच नाही.
म्हणजे हा, म्हणजे
आणि एका एका घरी दोन दोन व्यापारी आहेत, दोन दोन पारखीवान आहेत, तर त्यांच्या गाईला वासरू होत नाही,
हा हा हा. म्हणजे जर तुम्ही इंजेक्शन वगैरे जर केलं आणि जर वळू जरी दाखवलं तरी तुम्हाला वर्षभर गाय सांभाळायची आहे. जर वळू दाखवलं तर म्हणजे चांगलं वासरू पडून म्हणजे ते सांभाळायला तुम्हाला चीज होते, फळ भेटतंय.
चांगलं वासरू होतंय, चीज होतंय. एक दिवसासाठी 365 दिवसाचा फायदा होतोय.
ह्याच्याबद्दल जरा आपल्याला म्हणजे म्हणजे शरीर वगैरे कसं आहे जरा सांगा.
दणकट, जातीवंत, रागीट. परत दुसरी गोष्ट मापफुल.
बरोबर. मग हे तुमचं परत एकदा आपल्याला नाव, गाव आणि हे सांगा.
माझे नाव डॉक्टर बाळासाहेब संभाजी गायकवाड, राहणार शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9921982093, परत 7559180248.
इकडे यायचं असेल तर कसं यायचं जरा सांगा.
इकडे यायचं असेल तर आटपाडीत आलं तर 12 किलोमीटर, परत करगणीत आले तर 6 किलोमीटर, कोळ्याकडून आलं तर 9 किलोमीटर, इकडून खाली नाझऱ्याकडून आलं तर 17 किलोमीटर.
शेटफळमधून इकडे यायचं झालं तर कसं यायचं जरा ते पण सांग.
शेटफळमधून जर यायचं झालं आमच्या गोट्यावर तर शेटफळ ते तुकाराम बुवाचा मळा रोड एक 1.5 किलोमीटर बाहेर आहे, तिथं आमचा गोठा आहे.
हा हा. बरोबर, धन्यवाद मालक माहिती दिल्याबद्दल.
ओके, नमस्कार.